श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. पवनपुत्र हनुमान हे प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त, ते चिरंजीव आहेत. एवढेच नाही तर ज्या रामभक्तावर काही संकट येईल त्या संकटाच्या निवारणासाठी ते स्वतः धावून येतील. यासाठी संत तुलसीदास यांनी हनुमान चालिसाचे स्तोत्र लिहिले आहे, जेणेकरून आपल्याला संकटाचा सामना करावाच लागू नये आणि करावा लागला तर हनुमान उपासना कामी येऊन त्या संकटाचे निवारण होईल, हा त्या स्तोत्र रचनेमागचा हेतू आहे. तर या स्तोत्राचा लाभ कसा करून घेता येईल? हनुमान चालीसा ही केवळ मारुतीरायाची उपासना नाही, तर हे इच्छापूर्ती स्तोत्र आहे. जर तुम्ही देखील इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र म्हणण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी पुढील नियमांचे पालन करा. यासाठी हा उपक्रम तुम्ही मंगळवारपासून सुरू करा. प्रथम आपली इच्छा मनोमन हनुमंताला सांगावी. यामध्ये दुसऱ्याबद्दल वाईट चिंतन असल्यास ती इच्छा पूर्ण होत नाही. स्वउत्कर्षाच्या हेतूने इच्छा प्रगट करावी. मित्रांनो, हा उपक्रम ब्रह्ममुहूर्तावर पार पाडायचा असतो, म्हणून पहाटे चार ते सहा दरम्यान उठून स्नान करून स्वच्छ जागा निवडावी. हनुमंताची मूर्ती किंवा प्रतिमा मांडून त्याला फुलं व्हावीत आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. शांत चित्ताने हनुमान चालीसा स्तोत्र पठण सुरू करावे. इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र सलग अकरा दिवस अकरा वेळा म्हणावे. अकराव्या दिवशी अकरा वेळा हनुमान चालीसा म्हणून झाल्यावर बजरंगबाण हे स्तोत्र म्हणावे, कारण त्या स्तोत्रानुसार हनुमंत इच्छापूर्तीसाठी स्वतः धावून येतील असा त्यांनी शब्द दिला आहे. या स्तोत्राचे मनोभावे पठण केल्यास तुम्हाला त्याची प्रचिती आल्या वाचून राहणार नाही. पण लक्षात ठेवा, देवाकडे मागताना शक्यतो भौतिक सुखात न अडकता आध्यात्मिक सुख मागण्याचा प्रयत्न करा. ते सुख चिरंतन कायम टिकणारे आहे. तसेच दुसऱ्याचे अहित चिंतू नका. हनुमान तुमच्यावर रोष धरतील असे वागू नका. हा सोपा उपाय तुमच्या मित्रपरिवारात तसेच गरजूंनासुद्धा जरूर सुचवा. सदर उपासना मनोभावे केली असता निश्चित स्वरूपात फळ मिळते असा भक्तांचा आजवरचा अनुभव आहे. यामध्ये केवळ बजरंगबलीच नाही तर प्रभू श्रीरामांचे व्यक्तित्वही सोप्या शब्दात कोरलेले आहे.
चालिसा शब्दाचा अर्थ चाळीस असा आहे, कारण या स्तुतीमध्ये दोन कडव्यांचा परिचय वगळता चाळीस श्लोक आहेत. दररोज मारुतीरायाचे स्मरण करून त्याचा मंत्र जप केल्यास मानवाचे सर्व प्रकारचे भय दूर होते, असा सर्व भक्तांचा अनुभव आहे. तुम्हालाही राग, तणाव, नैराश्य यावर मात करायची असेल तर दररोज थोडासा वेळ काढून भक्तिभावाने हनुमान चालिसाचे पठण करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय हनुमान.